श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे जिद्दी सूनबाई. सनई चौघडे वाजत होते. दारात नक्षीदार रांगोळी काढली होती. घरातले सगळे लोक लगबगीने काम करत होते. कमलाताईंनी किचन सांभाळला होता. किचनमध्ये पुरणपोळीचा सुवास पसरलेला होता. आज त्यांच्या मोठ्या मुलाचा विवाह होता. आणि हो, नव्या सूनबाई श्रुती सासरी पहिल्यांदा पाऊल टाकणार होती. श्रुती एक बोलकी, आत्मविश्वासू आणि सडेतोड स्वभावाची मुलगी. D.Ed. केलेली. तिला लहान मुलांना शिकवायला खूप आवडायचं. ती ट्युशन घेत होती. तिला शिक्षक व्हायचं होतं. तिला कोणावरही अन्याय झालेला सहन व्हायचा नाही. ती एक लढणारी, महत्त्वाकांक्षी मुलगी होती. तिला स्वतःचं विचारस्वातंत्र्य हवं होतं. पण त्याचबरोबर घरातले मोठे, सासरचं वातावरण याबद्दलही आदर होता. सासरी ती पहिल्यांदाच पाऊल टाकत होती. मनात खूप काही विचार होते. लग्नानंतरचा दुसरा दिवस. सकाळची वेळ. श्रुती उठली आणि स्वयंपाकघरात पोहोचली. सासूबाई आधीच चहा करत होत्या. "सुप्रभात आई," श्रुतीने हसून म्हटलं. कमलाताईने डोक्यावरचा पदर नीट करत थोडंसं दुर्लक्ष केलं. त्या आधुनिक मुलीच्या आई म्हणण्यावरच थोडंसं अडखळल्या. "सुप्रभात. चहा घेतेस का?" त्या थोड्या ताठ आवाजात म्हणाल्या. श्रुतीने त्यांच्या सुरातला थोडा कोरडेपणा जाणला. पण ती गोंधळली नाही. उलट हसून म्हणाली, "आई, मी तुम्हाला मदत करू का? मी पोहे करते." कमलाताईंनी नजर खाली घालत म्हणाल्या, "इथे नवीन सून लगेचच स्वयंपाकात येत नाही. पहिले काही दिवस फक्त शिकायचं असतं, समजून घ्यायचं असतं. उगाच पुढे सरसवायचं नसतं." श्रुतीने ते ऐकलं, पण तिचा चेहरा पडला नाही. ती म्हणाली, "हो आई, ठीक आहे. तुम्ही सांगाल तसं." दिवस पुढे सरत गेले. श्रुती खूप प्रयत्न करत होती. वेळेत उठणं, सगळ्यांशी आदरानं बोलणं, घरातल्या सवयी समजून घेणं. पण एक गोष्ट मात्र सतत लक्षात यायची, तिचं मत विचारलं जात नव्हतं. दिवस एकदा असा आला, जेव्हा गावातल्या एका शेजारणीच्या घरात वाद झाला. तिच्या नवऱ्याने तिला मारहाण केली होती. ती बिचारी रडत श्रुतीच्या घराकडे आली. श्रुतीने तिला पाणी दिलं, धीर दिला आणि मग म्हणाली, "तुम्ही पोलिसात का नाही जात? हे बरोबर नाही." त्या बाईने डोळे मोठे करत म्हटलं, "अगं, आपल्याला कोण ऐकणार?" तेवढ्यात कमलाताईंनी ते ऐकलं. त्या तडतड चालत आल्या आणि म्हणाल्या, श्रुती, हे तुझं सासर आहे. तू दुसऱ्यांच्या भानगडीत पडायचं नाही. श्रुती एकदम गप्प झाली, पण मनात विचारांची गर्दी झाली. का नाही करायची दुसऱ्यांची मदत? आपल्यासमोर कोणीतरी अन्याय सहन करतंय आणि आपण डोळे झाकायचे? दुसऱ्या दिवशी श्रुती घरातली कामे आवरून बाहेर पडली. तिने त्या बाईला एका महिला संघटनेच्या काउन्सिलरकडे पाठवलं. याबद्दल तिने सासरच्यांना काही सांगितलं नाही, पण सासूबाईंना समजलं. संध्याकाळी जेवणाच्या टेबलावर कमलाताई म्हणाल्या, "आपल्या घरात काही नवीन सवयी सुरू होत आहेत असं वाटतंय. आता सूनबाई गावात मदतनीस झाली वाटतं." अमेय, श्रुतीचा नवरा, गोंधळला. "काय झालं आई?" कमलाताई म्हणाल्या, "ह्या आमच्या सूनबाईने शेजारच्या भांडणात पडून तिला काउन्सिलरकडे घेऊन गेली. लोक काय म्हणतील? लोक चर्चा करत आहेत." श्रुतीने थोडा श्वास घेतला आणि म्हणाली, "आई, जर एखादी बाई अन्याय सहन करत असेल, तर तिला मदत करणं चुकीचं आहे का?" सगळेजण गप्प. कमलाताईंना हे पचायला कठीण होतं. त्यांना वाटत होतं, सून म्हणजे गप्प, नम्र आणि हो म्हणणारी व्यक्ती. पण श्रुती तशी नव्हती. ती जिद्दी होती. पण जिद्द स्वार्थासाठी नव्हती, ती होती मूल्यांसाठी. एका दिवशी श्रुती आणि अमेय मोकळा वेळ मिळाल्यावर बागेत बसले होते. अमेय म्हणाला, "श्रुती, तू जे करतेस ते चूक नाही, पण इथे लोक वेगळ्या पद्धतीने बघतात." "म्हणजे मी बरोबर असूनही चूक ठरणार?" ती थोड्या शांत स्वरात म्हणाली. "नाही, तसं नाही. पण थोडा वेळ लागेल सगळ्यांना समजून घ्यायला. आईला सवय नाही अशा गोष्टींची." श्रुतीने डोळे मिटले. तिच्या मनात लहानपणापासूनच एक गोष्ट पक्की होती, जे योग्य आहे त्यासाठी लढायला शिका. त्या रात्री ती डायरी लिहीत होती. तिने लिहिलं, "हे माझं घर आहे, पण इथे आवाज दाबायची प्रथा आहे. मी त्या प्रथेवर प्रश्न विचारले म्हणून मी जिद्दी ठरते. पण मी गप्प बसले तर माझं खरं अस्तित्व हरवेल. मी आईंना आदर देते, पण स्वतःचा अपमान सहन करणार नाही. मी सून आहे, पण बायकोही आहे आणि एक स्वतंत्र विचार असलेली स्त्रीही आहे." दुसऱ्या दिवशीची सकाळ. श्रुती उठली. पुन्हा स्वयंपाकघरात पोहोचली. "आई, आज मी भाजी करते. मला येते करता. चूक झाली तर तुम्ही सांगा, पण करू द्या ना." कमलाताईंनी पाहिलं. तिच्या डोळ्यांत दडपण नव्हतं, पण नम्र आत्मविश्वास होता. जिद्द होती, पण उद्धटपणा नव्हता. कमलाताईंनी काही न बोलता हात पुढे केले.
ठीक आहे, पाहू काय करतेस." श्रुतीने सासरच्या घरातलं वातावरण समजून घेतलं होतं. पण तिचा स्वभाव असा होता की जे चुकीचं आहे ते सहन करणं तिला जमायचं नाही. ती सौम्य होती, नम्र होती, पण मनात एक ठामपणा होता. न्याय आणि स्वाभिमानासाठी तिला काहीही करावं लागलं तरी चालेल. सासूबाई कमलाताई मात्र अजूनही तिच्याकडे संशयाने बघत होत्या. त्यांना वाटायचं, ही सून फार विचारते, फार बोलते. गुपचूप राहिलं असतं तर बरं झालं असतं. एका रविवारी गावातल्या सार्वजनिक मैदानावर एक सभा आयोजित करण्यात आली होती. महिलांसाठी आरोग्य आणि शिक्षण यावर कार्यक्रम. शाळेच्या शिक्षकांनी आणि काही सामाजिक संस्थांनी एकत्रितपणे ही सभा भरवली होती. श्रुती त्याच गावात आलेल्या संस्थेच्या संपर्कात होती. ती संस्थेमध्ये काम करत नसली तरी एका चर्चासत्रात ती निमंत्रित होती. गावातल्या मुलींचं शिक्षण आणि घरचं वातावरण यावर ती काही विचार मांडणार होती. ती सासूबाईंना सांगायला गेली, "आई, उद्या एक कार्यक्रम आहे, महिलांसाठी आहे. मी फक्त 2 तास बाहेर जाईन आणि आधीच सगळं घरचं काम करून ठेवेन." कमलाताई थेट चेहरा वळवत म्हणाल्या, "तुला वाटतं बाहेरचं काहीतरी बोलणं म्हणजे मोठं काम आहे का? आमच्या काळात बायका घराबाहेर पाय ठेवत नव्हत्या." श्रुतीने शांतपणे उत्तर दिलं, "आई, त्या काळातही स्त्रियांमध्ये सामर्थ्य होतं, पण ते व्यक्त व्हायला वेळ लागला. आता आपण थोडं पुढे जायचं ना?" कमलाताईंना ते अजिबात आवडलं नाही. त्या म्हणाल्या, "माझ्या बोलण्याला उत्तर देऊ नकोस. ही अरेरावी वाटते आम्हाला. सून आहेस हे विसरू नकोस." अमेयही तिथेच होता. त्याने मध्यस्थी करायचा प्रयत्न केला, "आई, तिला फक्त 2 तास बाहेर जायचं आहे. तिचं म्हणणं चुकत नाही." कमलाताईंनी दोघांकडे पाहिलं आणि म्हणाल्या, "सगळं घर माझं ऐकतं, पण आता सूनबाईचे नियम चालू झालेत. बघू किती दिवस चालते ही जिद्द." दुसऱ्या दिवशी श्रुती कार्यक्रमाला गेली. तिने आपल्या भाषणात साध्या शब्दांत खूप मोठ्या गोष्टी मांडल्या. मुलींचं शिक्षण हे फक्त शाळेची जबाबदारी नाही, तर घरातील आई-वडिलांचीही आहे. जर आईनेच घरात तिच्या मुलीला "तू मुलगी आहेस, गप्प बस" असं शिकवलं, तर ती मुलगी पुढे जाऊ शकते का? स्त्रियांना आदर मिळावा असं वाटतं, तर आधी स्त्रियांनी स्वतःला कमी लेखणं थांबवलं पाहिजे. लोकांनी टाळ्या वाजवल्या. शाळेच्या शिक्षकांनी तिची पाठ थोपटली. दुसऱ्या दिवशी सासूबाईंच्या कानावर गावात झालेल्या कार्यक्रमाचं नाव आलं. कोणीतरी सांगितलं, "तुमच्या सूनबाईने भाषण केलं, टाळ्या घेतल्या."
संध्याकाळी जेवणाच्या वेळी कमलाताईंनी टोमणा मारला, "आपलं घर मोठं आहे. आपल्याकडच्या बायका गावात भाषणं देत नाहीत." श्रुती काही न बोलता शांत बसली. त्या रात्री अमेयने विचारलं, "तू इतकं चांगलं काम करतेस, पण आई इतकी नाराज होते. तुला वाईट वाटत नाही का?" श्रुती म्हणाली, "आईने एक आयुष्य जुन्या साच्यात जगलं आहे. मी वेगळं वागते, बोलते म्हणून त्यांना वाटतं मी बंड करते. पण मी फक्त विचार मांडते आहे." दिवस सरले. श्रुतीच्या भाषणामुळे गावातल्या काही महिलांमध्ये उत्सुकता निर्माण झाली होती. त्या विचारायला येऊ लागल्या, "तुमचं शिक्षण काय? तुम्ही अजून कधी बोलाल का?" तेवढ्यात एक 12 वर्षांची मुलगी श्रुतीकडे आली, "ताई, माझे बाबा मला पुढे शिकायला देणार नाहीत. तुम्ही माझ्या बाबाला आणि आईला समजावू शकता का?" श्रुतीच्या डोळ्यांत चमक आली. हीच संधी आहे. दुसऱ्या आठवड्यात श्रुतीने एक नवीन उपक्रम सुरू केला. मुलींसाठी शनिवार-रविवार मोफत अभ्यासवर्ग. तिने गावातल्या एका रिकाम्या वाड्यात ही वर्गरचना केली. स्वतः अभ्यास घेणं सुरू केलं. हळूहळू मुली यायला लागल्या. काही शिक्षिकांनाही तिने तयार केलं. पण ही बातमी घरात पोहोचायला वेळ लागला नाही. कमलाताई आता रागाने म्हणाल्या, "ही तर अति करते आहे. आता वर्ग सुरू करते म्हणे. हे म्हणजे घरचं काम नको, फक्त बाहेरचं नाटक." श्रुतीने नम्रपणे उत्तर दिलं, "आई, मी घरचं सगळं नीट करते. वर्ग फक्त 2 दिवसांचा आहे. मी कुणाला त्रास देत नाही. हे घर आहे, समाजकार्यासाठी नव्हे." कमलाताईंनी ओरडत दार आपटून घेतलं. अमेयने ती रात्र श्रुतीसोबत गप्पा मारण्यात घालवली. "तू खूप मोठं काम करते आहेस, पण आईला हे समजायला वेळ लागेल." श्रुती म्हणाली, "माझं काम मी थांबवणार नाही. पण मी कोणावर जबरदस्तीही करणार नाही. ती समजून घेईल. मी वाट पाहते." शनिवार उजाडला. श्रुतीच्या अभ्यासवर्गाचा दुसरा आठवडा होता. मागच्या वेळी पाच मुली आल्या होत्या. यावेळी बघता बघता 10-12 जणींनी रांगा लावल्या. त्यातल्या दोन मुली त्यांच्या आईला घेऊन आल्या होत्या. त्यातली एक आई म्हणाली, "ताई, आमच्या भागात असा अभ्यास कुणी घेत नाही. आमच्या बायका थोड्या मागे पडल्या, पण मुली पुढे चालत आहेत." श्रुतीच्या चेहऱ्यावर समाधान ओसंडून वाहत होतं. वर्ग भरला. संवाद झाला. प्रश्न-उत्तरं झाली. छोट्या मुली आत्मविश्वासाने बोलायला लागल्या.
पण गावात सगळ्यांनाच हे पचत नव्हतं. काही पुरुष मंडळी म्हणू लागली, "सूनबाईंनी आता वर्ग सुरू केलाय, उद्या याचं राजकारण सुरू होईल." शनिवारच्या वर्गानंतर श्रुती घरी आली. जेवणाचा वेळ झाला होता. सासूबाई किचनमध्ये होत्या. "आई, मी आले," श्रुतीने नम्रपणे म्हटलं. कमलाताईंनी एक कटाक्ष टाकत जेवणाचं ताट समोर ठेवलं. आवाज न करता, काहीही न बोलता. शब्दांपेक्षा जास्त काहीतरी सांगणारा तो शांतपणा होता. तिरस्काराचा, नाराजीचा. जेवताना कमलाताईंनी फक्त एवढंच म्हटलं, "तू सासरी आलीस, वाटलं होतं घर सांभाळशील. तू तर गावभर भटकत फिरतेस." श्रुती गप्प होती. मनात खूप बोलायचं होतं, पण ती संयम राखत होती. दुसऱ्या दिवशी गावात एक विचित्र घटना घडली. श्रुती वर्ग घेऊन परतत असताना तिला चौकात काही पुरुषांनी अडवलं. "बाई, तुमचं काम खूपच पुढे जातंय, पण आमच्या बायकांना भडकवू नका. घरात शांती हवी." श्रुतीने सरळ डोळ्यात डोळे घालून उत्तर दिलं, "मी कुणालाच भडकवत नाही. शिकणं आणि समजून घेणं म्हणजे भडकावणं नाही." त्यांनी कटाक्ष टाकत पाय मागे घेतले, पण नजर टाकूनच गेले. ही सूनबाई फार जिद्दी वाटते. तीच घटना दुसऱ्या दिवशी सासरच्या कानावर गेली. यावेळी कमलाताईंनी मात्र उघडपणे सांगितलं, "तू जर हे वर्ग बंद केले नाहीस, तर या घरात राहणं कठीण होईल. हे असं वागणं आमच्या प्रतिष्ठेला धक्का देतं." श्रुती थरथरली, पण चेहरा शांत ठेवत म्हणाली, "आई, माझं काम चुकीचं आहे का?" कमलाताईंनी रागात ओरडत दाराकडे बोट दाखवलं, "तुला जर तेच आवडत असेल, तर हे दार मोकळं आहे." अमेय ऑफिसमधून आल्यावर हे सगळं ऐकलं. त्याने आईला समजवण्याचा प्रयत्न केला, "आई, श्रुती चुकीचं काही करत नाहीये. ती घराचंही बघते आणि बाहेरचंही. उलट तिच्यामुळे लोकांचं भलं होतंय." कमलाताई म्हणाल्या, "हे घर आम्ही अनेक वर्षं सांभाळलं. आमच्यावर कुणी बोट दाखवलं नाही. पण हिच्या वागण्यामुळे लोक कुजबुजायला लागले आहेत." त्या रात्री घरात शांतता होती, पण प्रत्येक कोपऱ्यात एक विचित्र तणाव भरून राहिला होता. श्रुतीने तिची डायरी उघडली आणि लिहिलं, "कधी कधी वाटतं, मी एवढं का करते? गप्प बसले असते तर घरात सुख-शांती राहिली असती. पण मी मी राहिले असते का? माझं अस्तित्व म्हणजेच प्रश्न विचारणं, उत्तरं शोधणं आणि इतरांना आधार देणं. ही जिद्द नाही, ही माझी जबाबदारी आहे."
सकाळ झाली. श्रुती पुन्हा कामाला लागली. घरात सगळ्यांचं जेवण, पाणी, आवराआवर. मग सायकल घेऊन वर्गाच्या दिशेने निघाली. तिच्या पाठीवर घराचा अविश्वास होता, पण मनात न थकणारी ऊर्जा होती. तिला माहीत होतं, हा संघर्ष सोपा नाही, पण मी चुकीचं करत नाही आणि हे घर एक दिवस माझं काम समजून घेईल. घरात तणाव वाढलेला होता. श्रुतीचे वर्ग नियमित सुरू होते आणि गावात त्या उपक्रमाची चर्चा होऊ लागली होती. पण कमलाताईंना हे अजूनही न रुचणारं होतं. त्यांना वाटायचं, सूनबाईला जरा जास्तच स्वातंत्र्य दिलं की ती सगळं उद्ध्वस्त करेल. श्रुतीचं मन मात्र अजिबात डळमळीत नव्हतं. घरात ताण असूनही ती रोज सकाळी उठून घरातलं काम मनापासून करत असे. कोणतीही कुरकुर नाही, कोणतंही उत्तर नाही. पण तिचं समाजकार्यही अबाधित. दोन्ही जबाबदाऱ्या एकत्र सांभाळणं ही तिच्यासाठी जिद्द नव्हती, ती तिची निष्ठा होती. त्या आठवड्यात एक मोठी गोष्ट घडली. श्रुतीच्या वर्गातली कविता नावाची 13 वर्षांची मुलगी, जी घरात भांडी घासत होती आणि वडिलांना शिक्षणाची काहीच गरज वाटत नव्हती, तिचा तालुकास्तरीय निबंधलेखन स्पर्धेत पहिला क्रमांक मिळवला होता. आणि विशेष म्हणजे तिने त्या निबंधात लिहिलं होतं, "माझी ताई, श्रुतीताई, माझ्या आयुष्यात फरक घडवणारी व्यक्ती आहे. तिनं मला लिहायला शिकवलं, विचार करायला शिकवलं आणि विश्वास दिला की मी काहीतरी करू शकते." तो निबंध फोटोसकट पेपरमध्ये प्रसिद्ध झाला. गावात सगळीकडे चर्चा झाली, ही आपली श्रुतीताई सूनबाईने खरंच काहीतरी करून दाखवलं. गावातल्या पोरींना दिशा दिली. शेजारीण सरोजताई, ज्या पूर्वीपासून कमलाताईंसोबतच असायच्या, घरी आल्यावर म्हटलं, "कमला, खरं सांगू, तुझ्या सूनबाईने जरा वेगळं केलंय, पण वाईट काहीच नाही. आजकाल अशाच बायकांमुळे समाज पुढे जातो." कमलाताईंनी गप्प बसणंच पसंत केलं. मनात एक संघर्ष सुरू झाला होता. एकीकडे गावातल्या लोकांचं कौतुक आणि दुसरीकडे आपली प्रतिष्ठा, आपलं घरावर नियंत्रण. त्या रात्री जेवणाच्या टेबलावर अमेयने विषय काढला. "आई, श्रुतीचं नाव पेपरमध्ये आलंय. एक मुलगी तिच्या वर्गामुळे पार तालुका स्तरावर गेलीये. आपण थोडं अभिमानाने बघूया ना?" कमलाताईंनी हसूनही बघायचं टाळलं. त्या म्हणाल्या, "अभिमान तेव्हा वाटतो जेव्हा घरात मन शांत असतं. मला घरात जिथं बायकांनी गप्प बसायचं शिकवलं, तिथे सूनबाई उठून भाषणं करत असली तर मी काय बोलणार?" श्रुती काहीच बोलली नाही. पण अमेय मात्र यावेळी शांत राहिला नाही. तो म्हणाला. "आई, गप्प बसणं म्हणजेच सूनबाईपण असं तुम्हाला वाटतं का? मी तर म्हणतो, ती आम्हा सगळ्यांची मान उंच करतेय." त्या रात्री कमलाताईंच्या मनात मात्र शब्द घोळत राहिले. गप्प बसणं म्हणजे सूनबाईपण? मी चूक करत आहे का? दुसऱ्या दिवशी श्रुतीच्या वर्गात कविता तिचं बक्षीस घेऊन आली. "ताई, हे तुमचं आहे." तिने छोटंसं पत्र दिलं. "तुमच्यामुळेच मी लिहायला शिकले. आता मला वाटतं, मीही कधी तुमच्यासारखी होईन." श्रुतीच्या डोळ्यांत अश्रू आले. तिचा गळा दाटून आला. ती विचार करत होती, हे शब्द ऐकण्यासाठीच मी हा सगळा संघर्ष करत आहे. त्या दिवशी घरी आल्यावर सगळं काही नेहमीसारखंच. पण सासूबाईंचा चेहरा थोडासा मवाळ वाटत होता. जेवणाच्या वेळी त्यांनी विचारलं, "तिचं नाव काय, जिचा फोटो पेपरमध्ये होता?" श्रुतीने क्षणभर आश्चर्याने पाहिलं आणि उत्तर दिलं, "कविता." कमलाताई म्हणाल्या, "बरी वाटली. लिहायला शिकली म्हणजे बरं झालं." श्रुतीने हळूच हसून उत्तर दिलं, "आई, अजून बऱ्याच कविता आहेत, त्यांना फुलवायचंय." कमलाताईंनी नजर न लावता फक्त एवढंच म्हटलं, "जेव." पण तो बदल श्रुतीच्या मनाला जाणवला. ती तुटक नजर आता उबदार होण्याच्या मार्गावर होती. त्या रात्री श्रुती आणि अमेय गच्चीवर बसले होते. "माझं म्हणणं खरं होतं ना?" अमेय हसून म्हणाला. "आई बदलत आहे." श्रुती म्हणाली, "मला वाटतं लोक बदलतात, पण त्यांना वेळ आणि आपुलकी लागते. मी ती दोन्ही देणार आहे." "तू खरंच जिद्दी आहेस." "हो, पण ही जिद्द फक्त लढण्यासाठी नाही, जोडण्यासाठी आहे." पुढच्या आठवड्यात गावच्या महिला दिनी एक कार्यक्रम ठरला. आयोजकांनी श्रुतीला प्रमुख वक्ता म्हणून बोलावलं. ती सुरुवातीला संकोचली, पण अमेयने प्रोत्साहन दिलं. "आईला सांगू का?" ती म्हणाली. "बघ, तू विचारलं तर कदाचित ती येईलही," अमेय म्हणाला. श्रुतीने संध्याकाळी चहा करताना सासूबाईंना विचारलं, "आई, पुढच्या आठवड्यात महिलांचा कार्यक्रम आहे. मी थोडं बोलणार आहे. तुम्ही याल का?" कमलाताईंनी नजर मिळवली नाही, पण त्यांनी "बघते" एवढंच उत्तर दिलं. कार्यक्रमाचा दिवस उजाडला. श्रुती सजली. साध्या साडीमध्ये, पण चेहऱ्यावर तेज होतं. मंचावर बोलताना तिने सहज शब्दांत भावना व्यक्त केल्या. "मी सून आहे, बायको आहे, शिक्षिका आहे आणि एक विचार करणारी स्त्री आहे. मला सगळं निभवायचं आहे, घरही आणि बाहेरचंही. माझं बंड म्हणजे फक्त आवाज नाही, तो बदल घडवण्याचा प्रयत्न आहे. मला जिद्दी म्हणतात, मी ते अभिमानाने स्वीकारते. कारण माझी जिद्द कुणाला तोडण्यासाठी नाही, तर उभं करण्यासाठी आहे."
प्रेक्षकांमध्ये टाळ्यांचा कडकडाट झाला. त्या गर्दीत एक चेहरा अलगद हसत होता, कमलाताईंचा. कार्यक्रमानंतर कमलाताईंनी मंचाच्या मागे येऊन श्रुतीचा हातात हात घेतला. "श्रुती, मला माफ कर. मी तुला समजून घेतलं नाही. माझ्या काळात बायकांनी बोलणं म्हणजे अरेरावी वाटायचं. पण तू दाखवलंस की बोलणं म्हणजे बंड नाही, ते सत्याचा आवाज आहे." श्रुती गलबलली. सासूबाईंच्या डोळ्यातलं पाणी पाहून ती जवळ गेली. पहिल्यांदा त्यांनी तिला स्वतःहून मिठी मारली. त्या रात्री जेवणाच्या टेबलावर कमलाताईंनी अमेयला आणि सासऱ्यांना म्हणाल्या, "आपली सूनबाई जिद्दी आहे, पण तीच आपली खरी शान आहे." सकाळ उजाडली. श्रुती गच्चीत बसून चहा घेत होती. आकाश उजळत होतं, थोडेसे ढगही होते. मनात मात्र प्रखर सूर्यप्रकाश होता, स्वतःच्या अस्तित्वाचं समाधान. काल झालेल्या महिला दिनाच्या कार्यक्रमात तिचं भाषण गाजलं होतं. सोशल मीडियावर, गावात, आजूबाजूच्या संस्थांमध्ये ती चर्चेचा विषय ठरली होती. पण तिचं मन गोंधळलेलं नव्हतं. तिचा चेहरा तोच होता, शांत, नम्र, पण एक चमक असलेला. दरवाजात कमलाताई उभ्या होत्या. त्यांच्या हातात दुसरा कप. त्या पुढं आल्या. दोघींनी गप्पा मारत, चहा घेत गच्चीत बसणं, ही गोष्ट याआधी कधीच घडली नव्हती. "चांगलं बोललीस काल. खूप ऐकलं लोकांकडून," कमलाताई म्हणाल्या. श्रुती हसली. मनातून बोलले, "हो, मनापासून बोलल्यावरच लोक ऐकतात, हे मला आता समजलंय. तुला कधीही थांबवायचं नव्हतं, पण मला वाटायचं घर मोडेल की काय." श्रुती म्हणाली, "आई, घर मोडतं जेव्हा आपण संवाद थांबवतो. विचार बदलले तरी नाती तुटू नयेत म्हणूनच मी उगाच मोठा आवाज केला नाही." कमलाताईंनी हळूच तिचा हात धरला. जिद्दी सूनबाई म्हणून श्रुतीचं नाव आता गावभर आदरानं घेतलं जात होतं. ती केवळ सून नाही, ती विचारांची मशाल आहे. ती बदलाची नदी आहे. आणि हो, ती जिद्दी आहे, पण त्याच जिद्दीवर आज सगळ्यांचा अभिमान आहे. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.